फक्त दोन दिवसांवरती मैदान आले, ते म्हणजे ओरिजिनल हिंदकेसरी माळशिरस ओपन मैदान. आणि या मैदानासाठी मित्रांनो सर्वच टॉप नंदी सज्ज झालेत. त्यापैकीच एक टॉप पायरा तो म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा घरचा साज तेजा आणि दिवाने पाहताना दिसेल का? मित्रांनो, हा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे, पण कुठेतरी सांगण्यात येते की दिवाने आपल्याला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत पाहताना दिसेल. नक्कीच मित्रांनो, या गाडीला तुफान स्पीड लागेल आणि गुलाल देखील दिसेल. तुमचं वैयक्तिक मत काय? घरचा साज दिसेल का का तेजा आणि दिवाण दिसतील? कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो, विवेका शेवट पंचमी केसरी सर्जा, सर्जाचा पायरा कोण कोणासोबत असेल? तर मित्रांनो, सांगण्यात येते म्हणजे चर्चा चालू आहे की सर्जासोबत आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पाहताना दिसेल. मित्रांनो, हा जोड जेव्हा जेव्हा पाहिला तेव्हा तेव्हा या जोडीने गोलालाच केला आहे आणि अजितदादा केसरीचे सलग दोन वर्षाचे मानकर देखील आहेत एक नंबरचे. मित्रांनो, जेव्हा जेव्हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा एक रेकॉर्ड आहे, सलग चौदा मैदानाचा एक नंबर मानकरी, त्यामुळे नक्कीच या जोडीला तुफान स्पीड लागेल. तुमचं मत काय आहे? सर्जासोबत बाब्या दिसेल का दुसरं कोणी? कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.